जब मंजिल करीब हो तो मेहनत ज़बरदस्त करना, जब मंजिल करीब हो तो मेहनत ज़बरदस्त करना, जीत निश्चित है तुम्हारी, बस तुम अपनी पढ़ाई में व्यस्त रहना, बस तुम अपनी पढ़ाई में व्यस्त रहना. नमस्कार मित्रांनो, मी Divya Pohurkar, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडत आहे तंत्रज्ञानाच्या युगातील पुस्तक बोलतोय. मित्रांनो, मी एक पुस्तक बोलतोय. होय, खरंच एक पुस्तक बोलतोय. तुम्हाला ऐकून आश्चर्यच वाटलं असेल की एक पुस्तक कसं काय बोलायला लागले, परंतु आजच्या हरवत चालल्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये मी माझे महत्त्व आणि माझी उपस्थिती याबद्दल लोकांना सांगण्यासाठी आज बोलायला आले. मला पुस्तक असण्याचा खूप अभिमान वाटतो. मी तुमच्यासाठी केवळ एक कागदांचा गठ्ठा नसून माझ्यामध्ये सामावलेल्या कित्येक माहितीचा, ज्ञानाचा संग्रह आहे. माझ्यामध्ये लिहिलेले ज्ञान हे मर्यादित आहे, जे एखाद्या सामान्य व्यक्तीला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी मी महत्त्वाची भूमिका बजावत असतो. माझ्यामुळेच आपल्यातील बहुतांशी लोक शिक्षित झाले आहे, तर काही लोकांनी माझ्यातील ज्ञानाचा योग्य प्रकारे वापर करून त्यांच्या जीवनातील यश प्राप्ती केली आहे. मी पुस्तक, माझ्यामुळेच लोकांना इतिहासाची माहिती झाली, माझ्यामुळेच लोकांना आपल्या भारत देशाचा इतिहास माहिती झाला, भूगोल माहिती झाला. परंतु आजच्या तंत्रज्ञानाच्या वापरामुळे तुम्ही झोप गमावत आहात. यामुळे तुम्हाला तणाव किंवा चिंता निर्माण होत आहे किंवा तुम्हाला शारीरिक दुष्परिणाम दिसत आहे, जसे डोकेदुखी, डोळ्यांचा ताण व अतिवापराच्या दुखापती आपण थांबवू शकत नाही. शेवटी सांगायचे एवढेच की पुस्तकांचा दर्जा हा मनुष्याच्या जीवनात कधी कमी व्हायला नको. तुम्ही कितीही प्रगती केली तरी तुमच्या जीवनात पुस्तके असायलाच पाहिजेत, कारण पुस्तकातून मिळणारे ज्ञान हे इतर कुठेही मिळत नाही. यामुळे तुमच्या जीवनात खूप महत्त्वाची भूमिका बजावत असते. जाता जाता एवढंच म्हणते, पुस्तकांशिवाय केला जाणारा अभ्यास म्हणजे आयुष्य आणि आयुष्यात आलेले अनुभव म्हणजे पुस्तक आणि आयुष्यात आलेले अनुभव म्हणजे पुस्तक. धन्यवाद.